नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पंढरीनाथ शेंडे, चेअरमन, श्रीराम सहकारी साखर कारखाना. आज निवडणुकीचा निकाल लागला आणि आमचा उमेदवार डॉक्टर किरण उत्तम शेंडे हे 144 मतांनी पराभूत झाले. आम्ही गेले 30-32 वर्षे विडणीमध्ये किंवा फलटणमध्ये राजकारण करतो आहे आणि गेल्या दोन वेळेचा विषय सोडला तर आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही गुलाल घेतलेला आहे. आणि आत्ता त्यांनी गुलाल घेतला. ज्यावेळेस आम्ही गुलाल घेत होतो तेव्हा आम्ही विजयी पचवत होतो आणि गेल्या दोन वेळेस आम्ही पराजय पचवलेला आहे. परंतु आज जो त्यांचा विजय झाला, विजय झाल्यानंतर एक तर पहिला विषय असा आहे की त्यांनी डीजे लावला. एक तर डीजे बेकायदेशीर लावला, कुठलीही परवानगी नव्हती. दुसरा विषय असा आहे की डीजे लावून ते आमच्या हॉस्पिटलसमोर आले. माझं आनंद हॉस्पिटल म्हणजे विडणीमध्ये आहे आणि समोर गेट लावलेलं होतं. गेट उघडून दोघंजणी, नंदू कृष्णा अभंग आणि आबा ननावरे, त्याचबरोबर समोर सरपंचही होते सागर अभंग, हे गेटसमोर उभं होते आणि हे दोघंजणी गेट उघडून आत आले. संपूर्ण माझ्या अंगणामध्ये गुलाल टाकला आणि आम्ही ज्या ठिकाणी पेशंट तपासतो ती खिडकी उघडी होती, त्या खिडकीतून संपूर्ण आत गुलाल टाकला. माझी मिसेस डॉक्टर आहे, तिच्या अंगावर गुलाल पडला. शेजारी टेबलवर पेशंट झोपलेला होता, त्याच्यावर गुलाल पडला. शिवाय खालून वरती, मी वरती राहतो, वरतीसुद्धा गुलाल टाकला गेला आणि माझ्या संपूर्ण हॉस्पिटलच्या प्रांगणामध्ये गुलाल टाकला. आणि त्याचबरोबर तिथून पुढं गेल्यानंतर डॉक्टर रवी शेंडेचं हॉस्पिटल आहे, तिथंसुद्धा खिडकीवर आणि दारात संपूर्ण गुलाल टाकला. तिथून पुढं गेल्यानंतर डॉक्टर उत्तम शेंड्याचं हॉस्पिटल आहे, त्याचबरोबर उमेदवार किरण शेंड्याचं तिथं डेंटल क्लिनिक आहे, तिथंसुद्धा मोटरसायकल होती, तिथं संपूर्ण गुलाल टाकला. आणि डॉक्टर उत्तमराव शेंड्यांची बहीण 80 वर्षाची आहे, त्या 80 वर्षाच्या महिलेवर सुद्धा गुलाल टाकला. हे जे कृत्य केलेलं आहे ते कृत्य आम्हा कुणालाही पसंत नाही. हे असं करायला नको होतं. त्यांना पराजय, जीत किंवा काय असेल ती पचवायची ताकद नाही. म्हणून आमचं सर्व विडणीकरांच्या मतीनं, उपस्थित सर्व तरुणांच्या मतीनं आमचं एकच म्हणणं आहे, हे कृत्य केलं आहे त्याच्या कृत्याची त्यांना जरूर ती कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. आणि आम्ही असं ठरवलेलं आहे की जर आत्ताच्या आत्ता जर त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही सकाळपर्यंत इथून इथंच थांबणार आहे, इथून जाणार नाही, असं आमचं म्हणणं आहे. ताबडतोब त्यांना अटक व्हावी आणि अटक होईपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आणि कदाचित जर पोलीस स्टेशननी कारवाई केली नाही तर आमचे काही तरुण कार्यकर्ते ते जर कायदा हातात घेतले तर ही संपूर्ण जबाबदारी पोलीस स्टेशनची असेल. तरुणांना मी अजूनही विनंती करतो की आपण कायदा हातात घ्यायचा नाही, परंतु तरुण आमच्या ऐकण्याच्या पुढे गेलेले आहेत. त्यामध्ये बरं वाईट काय झालं तर संपूर्ण पोलीस स्टेशन त्याला जबाबदार असेल. धन्यवाद.
लाईट पोलीस बंद कधी केली?
हा?
लाईट पोलीस
आता लाईट इथं आल्यानंतर बंद केलेली आम्ही पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलीस स्टेशनची लाईट सुद्धा बंद केलेली आहे आणि आमचे कार्यकर्ते सगळे ॲग्रेसिव्ह झालेले आहेत.
इथं आल्यानंतर लाईट बंद केली का?
एवढंच.
आणि नाही नाही डॉक्टर साहेब, आता अधिकाऱ्यांनी गुन्हा नोंद करायला प्रक्रिया
सुरुवात केलेली आहे.
आणि ती लोटून काढा सांगायचं.
हा?